भारतीय जनता पक्षाचे नेते आणि विशेषतः अजितदादा पवार गट, रोहित पवार यांना ईडी मध्ये सारखं जावं लागतंय म्हणून मूर्खाच्या नंदनवनात राहतोय असं शरद पवार गटातल्या लोकांना वाटतंय. कारण की शरद पवार यांनी असा एक मोठा डाव टाकलेला दिसतोय की ज्याच्यामध्ये हे सगळे अजितदादा पवार गटासह बाकीचे सगळे भाजपचे नेते गारद करण्याचा त्यांचा इरादा दिसतोय. तो कसा आणि हा तर्क कितपत योग्य आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा, कारण चर्चा ही एकांगी नको. आपल्याला जे वाटेल ते बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा. हे बघा, पहिल्यापासून शिखर बँकेचा घोटाळा गाजतो. कधीपासून गाजतोय? अनेक वर्ष झाली. विशेषतः ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी ह्या शिखर बँकेला टाळं लावलं, प्रशासक बसवला आणि त्या मंत्रिमंडळात अजितदादा पवार यांच्या सगळे भले भले होते. तर ते टाळं लावलं, ते त्याचं कारण होतं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर तत्कालीन रघुराम राजन, त्यांनी असं सांगितलं होतं पृथ्वीराज चव्हाणांना की जरा या बँकेकडं, या व्यवस्थेकडं लक्ष द्या. MSC bank, Maharashtra state cooperative bank, राज्य सहकारी बँक, इथं काही खरं चाललेलं नाही. कारण की कसं आहे की सगळ्या पक्षातले सगळे आजूबाजूचे सगळे काँग्रेस राष्ट्रवादीतले बहुतांश हे सगळेजण मिळून तो हपापाचा माल गपापा चालवलाय. सहकारामध्ये स्वाहाकार कसा असू शकतो याचं ते आता उत्तम उदाहरण आहे आणि ते शिखर बँकेत चालू आहे, त्यामुळे ते फार दुर्दैवाने अशी वाईट गोष्ट. तसं सहकार हा मंत्र अनेक अर्थाने महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये खूप उपयोगाचा ठरलेला. मग त्याचे म्होरके म्हणून जसं धनंजयराव गाडगीळ यांच्यापासून, पद्मश्री विखेंपासून, विठ्ठलराव विखे यांच्यापासून तर अगदी शरद पवारांपर्यंत अनेक नावं घेता येतील. यशवंतराव चव्हाणांचं देखील नाव घेता येईल. मग आता साखर कारखाने उभी राहिली, आपापले म्हणजे ज्याला आमदारकी नाही, खासदारकी नाही, मंत्रीपद नाही, त्याला काय आपला साखर कारखान्याचा चेअरमन होऊन तो एकदम रुबाबात फिरत आलेला आहे. मग साखर कारखान्यांमुळे जे काही ऐश्वर त्याला उपभोगता येत होतं किंवा सध्या ते चालू आहे, मग काय की सहकारामध्ये स्वाहाकार म्हणजे अगदी सुतळीच्या तोड्यापासून तर प्रत्येक म्हणजे बारदाण्यापर्यंत पैसे खायचे, नेमणुका कर्मचारी नेमताना पैसे खायचे, साखरेच्या भावाच्या चढ उतारासंबंधी लिलावामध्ये तिकडं पैसे खायचे. हे सगळं जे आहे पैसे खाण्याचे अनेक प्रकार, म्हणजे नवीन नवीन एकदम भन्नाट कल्पना सहकार सम्राटांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणल्या. आणि त्याचा एकूण परिपाक काय झाला की ज्या ज्या सहकारी संस्थांना म्हणजे त्याच्यामध्ये साखर कारखाने त्यांना पोचणारं एक मंडळ पाहिजे म्हणून शिखर बँक अस्तित्वात आली. या शिखर बँकेचा सगळा कारभार नाबार्डच्या अंतर्गत होतो. मग नाबार्ड हे कोणत्या खात्यामध्ये येतं? ते कृषी खात्यामध्ये येतं आणि ते केंद्रीय कृषी खात्यामध्ये येते. आता 10-11 वर्ष शरद पवार या कृषी खात्याचे आणि त्याच अधिकारातून पंतप्रधान narendramodi यांनी जरी शेतकरी मंत्री म्हणून यांनी काय काम केलं महाराष्ट्रासाठी असं विचारतात आहे, जसं शिर्डीमध्ये विचारलं होतं त्यांनी, परंतु शरद पवारांचं काम कुणीही नाकारू शकत नाही. आणि मग अशा शरद पवारांना काय आहे की राजकारणाच्या आखाड्यामध्ये घेरण्याचा जेव्हा जेव्हा प्रयत्न होतो त्यावेळेला शरद पवार व्यवस्थितपणे तो डाव उलटवतात. त्यांना अंगाला तेल लावलेला पैलवान जे म्हणतात ते अनेक अर्थाने म्हणतात. त्यांनी भल्या भल्यांना घरी बसवलेलं आहे किंवा तुरुंगात बसवलेलं आहे, परंतु त्यांच्या स्वतःवर अनेक प्रकारचे आरोप झाले. परंतु त्यांनी काही आपल्या अंगाला माती लागू दिलेली नाही, ते कोणाच्या हाती लागलेले नाही. आता शिखर बँकेचा ज्यावेळेला रोहित पवारांना कन्नड कारखाना, मग baramati ॲग्रो तुम्ही कसा घेतलाय, तुमच्या व्हेंडॉरला कसे 5 कोटी रुपये दिले, त्याला तो कसा कारखाना विकत घ्यायला लावलाय वगैरे वगैरे, ते सगळे आरोप चालू आहेत. आणि दुसरीकडे अजितदादा पवार यांना यांच्याविषयी ज्या वेळेला साखर या घोटाळ्याचा विषय आला त्यावेळेला हेच सरकार काय करतंय, 4-2 दिवसापूर्वी क्लोजर रिपोर्ट देत आहे. म्हणजे पोलीस काय करतात, न्यायालयामध्ये जातात, ते सांगतात आता ह्या प्रकरणाची जी आहे ना चौकशी सगळी झालेली आहे. म्हणजे कोणते प्रकरण सोडून जे अध्यक्षपदाच्या किंवा संचालक मंडळाच्या काळामध्ये जी काही चौकशी चालू होती, ते जे काही प्रकरण होतं, तो जो काही 25,000 कोटींचा घोटाळा होता, आता त्याची चौकशी आमच्याकडून झालेली आहे. मात्र हे रोहित पवारांचं जे ते प्रशासक आल्यानंतरच आहे. म्हणजे ज्या वेळेला ही शिखर बँक तोट्यामध्ये किंवा हडपली जात होती त्यावेळेचे विषय बंद, आणि ज्या वेळेला प्रशासक आल्यानंतर ज्या वेळेला ही शिखर बँक अतिशय फायद्यामध्ये आली काही 380 कोटी रुपये फायदा मिळवला. अजून त्याचा म्हणजे सुरुवातीच्या काळात अजूनही त्याचा फायदा वाढत चाललेला आहे आणि त्या काळामधलं हे प्रकरण आहे रोहित पवारांचं, म्हणून त्यांच्यावर आम्ही कारवाई करतोय असं समर्थन केलं जात आहे. आता शरद पवारांचे ते नातू आहेत. शरद पवार 24 जानेवारीला रोहित पवार यांच्या सोबत त्या ईडी कार्यालयामध्ये गेले. नंतर बाजूलाच आहे बलार इस्टेटमध्येच ईडीचं कार्यालय आहे आणि राष्ट्रवादीचं देखील कार्यालय आहे, ते तिथं बसून राहिले. आणि आज ज्या वेळेला ते दिल्लीमध्ये आहे त्यावेळेला प्रतिभाताई पवार म्हणजे रोहित पवारांच्या आजी ह्या उपस्थित आहे. रोहित पवारांची पत्नी कुंती पवार त्या आहेत. सुप्रिया सुळेंची कन्या रेवती ही देखील तिथं आहे. म्हणजे कौटुंबिक सगळा तो एक आत्मबल देण्यासाठी रोहित पवारांना हे सगळं त्यांनी घडून म्हणजे ते केलंय, त्याच्याबद्दल कोणाची हरकत असायचं कारण. मग आता ते भावनिक राजकारण करतात, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात का, तर ते करत आहेत, सगळेजण तेच करतात. मग ज्या वेळेला 2019 मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर 2019 मध्ये, त्यावेळेला शरद पवारांना अशीच ईडीची नोटीस आली. त्याच्यामध्ये होतं की शिखर बँकेतला हा जो 25,000 कोटीचा घोटाळा आहे याच्यामध्ये तुमचा काहीतरी सहभाग आहे म्हणून तुम्हाला ही नोटीस. शरद पवार म्हटले की ठीक आहे, जरी मी त्या बँकेचा संचालक नसलो, सदस्य नसलो, तरी जर तुम्ही मला जबाबदार ठरवणार असाल तर मी येतो. आणि मग ते असं म्हटले आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करत त्यांनी जाहीरपणे असं म्हटलं की मी त्या ईडीच्या कार्यालयात उद्या जाणार आहे, परंतु तिथं लगेच येऊन तुम्ही काही गर्दी करू नका. म्हणजे काय, शरद पवार काय, शरद पवारांचा इशारा कसा असतो, एखाद्याच्या पाठीवर हात ठेवला की याच्यासाठी कामाला लागा बरं का, म्हणजे काय करा, याचा कार्यक्रम करा असा अर्थ निघतो. तसाच तो मग गर्दी ईडीच्या त्यांचे ती ज्यावेळेला त्यांना नोटीस दिली होती त्यावेळेला मग सगळ्या महाराष्ट्रातून पूर्ण कार्यकर्त्यांनी mumbai ला गर्दी केली. आणि मग त्या mumbai च्या पोलीस आयुक्ताला शेवटी सांगावं लागलं, साहेब तुम्ही येऊ नका, आम्ही तुमच्याकडे येतो आणि तुमची ती नोटीस ईडीची आहे ती आम्ही मागे घेतोय. त्यांना तसं त्या ईडी म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला आम्ही सांगितलेलं आहे, तुम्ही काही येऊ नका वगैरे असं त्यांना विनवणी करावं लागली. आणि मग त्या घटनेचा परिणाम काय झाला, निवडणुकीमध्ये 2019च्या राष्ट्रवादीच्या आमदारांना निवडून येता आलं, त्याच्यावर काँग्रेसचे जे होते आमदार अनेक त्यांनाही निवडून येता आलं. आणि शरद पवारांनी ती जी घटना ईडीची नोटीस ती एन कॅश. मग आता रोहित पवारांना आज जी नोटीस पाठवली जाते ती सुद्धा ते एन कॅश करत आहे. आता अजितदादा पवार यांना ज्या वेळेला विचारलं की रोहित पवार असं म्हणतात आहे, ते म्हणतात की तुमच्या बाबतीत चौकशी ज्या वेळेला सुरू होते त्यावेळेला क्लोजर रिपोर्ट येतो आमची. आणि आता काय होतंय की आता पुन्हा फाईल ओपन करा, ती असं पोलीस जाऊन सांगतात आहे. गेल्या 4-5 वर्षांमध्ये हे किती वेळेला ओपन क्लोजर ओपन क्लोजर पोलिसांनी म्हटलेलं आहे. म्हणजे सत्ता कुणाच्या बाजूने काय चाललेलं आहे.
भोपाळमध्ये पंतप्रधान narendramodi म्हटले की ह्या त्यांनी जे 1.25 लाख कोटीचा भ्रष्टाचार म्हटलं होतं, ह्या राष्ट्रवादीने केलेला आहे, ही नॅशनल करप्ट पार्टी असं म्हटलं होतं त्यांनी. त्या करप्शनमध्ये अजितदादा पवार नव्हते का? 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा आणि हा 25,000 कोटीचा शिखर बँक घोटाळा. आता त्यांना क्लीन चिट मिळालेली. म्हणजे पहाटेचा शपथविधी त्यावेळेला जो झाला होता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा, त्यावेळेला नागपूरला त्या तिथे लाचलुचपत खात्याने काय केलं, यांना क्लीन चिट देऊन टाकली होती. ते विदर्भ खोरे महामंडळाच्या संबंधाने. मग आता हे शिखर बँकेचंही तसंच झालेलं आहे. काल परवाच ते आलं की आता काही चौकशी नाही म्हणून, पण रोहित पवारांची मात्र चौकशी. मग हे राजकारणाचं जे नाट्य आहे, मग किती हास्यास्पद. म्हणजे एक लक्षात घ्या तुम्ही, शरद पवार असो किंवा कुणी असो, हे भाजपचे नेते असो, राष्ट्रीय नेते, हे एकमेकामध्ये केव्हा एकत्र येतील आणि केव्हा काय करतील याचा काही नेम नाही. मग शरद पवारांनी काय डाव टाकलेला असणार आहे आता, हे आपण तर्क बांधतोय. शरद पवारांनी डाव असा टाकलेला असणार आहे, ते हसत असणार आहेत. हे जे काही सगळ्या ईडीची नोटीस आणि ते उलट त्यांना ते छान वाटतंय की असं होऊ द्या, असं करा तुम्ही. कारण की आता राष्ट्रवादीचा जो प्रश्न आहे, म्हणजे ते आपले पक्षांतरबंदीचे आता सर्वाधिकार ज्यांच्याकडे आहेत, राहुल नार्वेकर हे काय निकाल देतात आहे, निवडणूक आयोग काय म्हणतंय, सुप्रीम कोर्टामध्ये काय चालू आहे, की शरद पवार हे राष्ट्रवादीचे सक्रिय सदस्य नसताना ते अध्यक्ष कसं काय होऊ शकतात, ते अध्यक्ष नाहीच आहेत, ते अध्यक्ष आम्हीच आहोत, अजितदादा पवार हे अध्यक्ष आहेत वगैरे, असे ते प्रश्न तिकडे विचारले जात असताना शरद पवार यांनी मधल्या काळात त्यांना जे एबी फॉर्म दिले, निवडून आणलं वगैरे वगैरे, ते सगळे त्याच्यावर नंतर चर्चा होईल. परंतु आज शरद पवारांना अशा काही इव्हेंटची गरज आहे बघा. आणि मग कसं आहे, संकटाच्या संधीचं सोनं कसं करायचं त्यांना अनुभवाने चांगलं येत आहे. मग आता हे सहकार मंत्री झाले, कोण झाले? amitshah. मग amitshah सहकार मंत्री झाले, मग त्यांना आता सहकार खातं चालवायचं कसं या हे विचारायचं म्हणून सल्ला मसलत कुणाशी करावी त्यांनी, तर ती शरद पवारांशीच केली. 2021 घ्या, 2022 घ्या, 2023 घ्या किंवा त्याच्या आधी घ्या, या सगळ्या काळामध्ये जेव्हा ते सहकार खातं निर्माण झालं त्याच्यानंतर शरद पवार आणि amitshah यांच्या अनेकदा भेटी झाल्या. अगदी जाहीर कार्यक्रमामध्ये ते दोघे एकत्र आले, एकमेकांची भरभरून स्तुती केली. मग ज्या वेळेला amitshah पुण्यामध्ये येऊन सहकारी बँकेवरच्या एका चर्चासत्रामध्ये शरद पवारांचं कौतुक करत होते, कसं बँक त्यांनी सहकार क्षेत्र वाढवलं, कसं बळकटी केलं, मग त्यावेळेला त्यांना शिखर बँक दिसली नव्हती का? आजच कशी दिसलेली आहे, किंवा तिचं काय आहे, तिचं काय नेमकी वस्तुस्थिती आहे ही त्यांना माहिती नव्हती का? सगळं माहिती असते यांना.
म्हणजे ज्या आता शिखर बँकेचं जसं आहे तसं देवेंद्र फडणवीस यांना काय माहिती नाही का? सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यांनी तर विधिमंडळामध्ये विरोधी पक्ष नेते असताना अण्णा हजारे यांनी जे काही उचललेलं आहे, हा जो काही शिखर बँकेचा घोटाळा आहे याच्या संबंधी सरकार करतं काय वगैरे असं उच्च रावामध्ये त्यांच्या एकदम जोरात तो विचारलं होतं. सिंचन घोटाळ्याच्या बाबतीत त्यांनी कसा बैलगाडीचा मोर्चा नागपूरला काढला होता ते सगळ्यांना अनेकांना आठवत आहे. आणि आज ते अजितदादा पवार अतिशय सुचिरभूत होऊन वॉशिंगमध्ये जाऊन स्वच्छ होऊन ते कसे बसलेले आहेत. मग ते रोहित पवार म्हणे तो बच्चा आहे बच्चा, त्यांनी माझ्या नादी लागू नये, त्याला जे काय उत्तर द्यायचं ते बाकीचे लोक देतील, आमचे प्रवक्ते वगैरे, मी काय उत्तर देत बसत नाही. मग ते ईडीच्या धाडी वगैरे विचारल्यावर अजितदादा पवार स्पष्टपणे सांगतात, रोखठोक नेते ते एकदम. त्यानंतर 22 वेळेला माझी चौकशी झाली, आयकर खात्याने केली, ईडीने केली, सगळ्यांनी केली चौकशी. पण ज्या वेळेला चौकशी होत होती त्यावेळेला किती त्रास झाला आपल्याला. अजित पवार यांच्या भगिनींच्या घरी धाडी पडल्या, पार्थ पवार यांच्या घरी पडल्या, खूप चौकशी झाली, त्यामुळं व्यथित झाले नव्हते का अजितदादा पवार? व्यथित झाले होते. मग ते कोणावर टीका करायचे? ते यांच्यावरच करायचे, पंतप्रधान narendramodi असतील, फडणवीस असतील, यांच्यावर, की तुम्ही सूडबुद्धीने करताय, इतक्या खालच्या पातळीवर तुम्ही कसे चाललेला आहात वगैरे वगैरे, ते असं सगळे विचारत. मग आज ते सत्तेमध्ये बसलेले, मग आता ते रोहित पवारचं काय होतंय किंवा काय याच्याबद्दल मात्र ते काही बोलायला तयार नाही आणि त्यांना आनंद होतोय, ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय, ते सगळं होतंय. परंतु शरद पवार हे या घटनेचा कसा उपयोग करून घेणार आहेत याचा अंदाज अजितदादा पवार यांना आत्ता सध्या, कारण त्यांना सत्तेची आत्ता सध्या झापड आहे. म्हणजे अजितदादा पवार यांचं करिअर जे सुरू झालं ते साखर कारखान्यापासूनच सुरू झालं आणि ते सुरू करण्यामध्ये कोण होतं? ते शरद पवारांचाच आशीर्वाद होता. आता मधल्या काळात सगळ्यात त्यांचाच आशीर्वाद होता, पण भवानी कारखाना जो आहे baramati कडचा, त्याच्यावर संचालक म्हणून पहिल्यांदा अजितदादा पवार ज्या वेळेला त्यावेळेला तरुणपणी निवडून आले, ती त्यांच्या राजकारणाची सुरुवात होती. त्याच्यानंतर pune जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष झाले आणि पुणा जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष आहेत आणि म्हणून ते सदस्य आहेत शिखर बँकेचे त्यावेळेला, मग ते बरखास्त होईपर्यंत, आणि त्याच वेळेला ते मंत्री देखील होते, म्हणून त्यांच्यावरच्या त्या आरोपाला अधिक महत्व आलं होतं. मग आता हे सहकार यांनी जे फडणवीस असतील, बाकीच्या सगळ्या भाजपच्या नेत्यांनी जे काय एकदम आरडाओरडा करून एकदम त्यांना आरोपीच्या कठाड्यात उभं केलं होतं अजितदादा पवारांना, ते कशासाठी केलं होतं की यांनी सहकारामधले कारखाने जे सगळे जर्जर झालेले कारखाने दाखवून ते काय केले, खाजगी केले, त्याचा लिलाव घडवून आणला आणि ते कारखाने स्वतःच्याच कंपन्यांनी गिळंकृत केले. मग एक एक खुलासे करताना यांच्या नाकेनऊ आले. जरंडेश्वर कारखान्यामध्ये सोमा यांनी काय म्हणायचं, मग यांनी त्याचा खुलासा करायचा, त्यांनी त्याचा खुलासा करायचा, हे सगळं चाललेलं आहे. तर आता शरद पवार मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये यांचं पुन्हा राजकीय दृष्ट्या ते थोबाड जे ते पुन्हा इकडं त्याच्या ते रंगवणार की नाही?
जिथं पंतप्रधान narendramodi यांना देखील असं वाटतं baramati चा विकास शरद पवारांनी कसा केला होता, मग आता हे कसं केलं होतं, मग शरद पवार काय करू शकत नाहीत, ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कधी भेटतील, म्हणजे amitshah narendramodi यांना कधी भेटतील, किंवा त्यांचे जे समान कॉमन जे फ्रेंड आहेत उद्योगपती त्यांच्या मार्फत काही निरोप जाईल, काहीही होऊ शकतं. आणि पुन्हा लोकांचं मत कसं, लोकांचं मन कसं आपल्याकडे वळवायचं आहे, त्यासाठी काय करावं लागतं, त्याच्यासाठी कुठले छक्के म्हणजे लोकांची मानसिकता काय, कार्यकर्त्यांची मानसिकता काय, हे शरद पवार यांच्यापेक्षा अजून कुणाला कळत. भलं त्यांच्यात कमी जास्त यश अपयश याची ते पर्वा कधी त्यांनी केली नाही. हे सगळे तुम्हाला जायचंय का तिकडं जा, मला काही घेणं देणं नाही. ही जी राजकारणातली स्थिर बुद्धी जी लागते ती शरद पवारांकडे आहे. त्याच्यामुळे रोहित पवार असो किंवा ईडीचं काय असो किंवा कुठलंही बालंट असो, ते बरोबर त्याचा निकाल लावल्याशिवाय राहणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.